Audio Jungle.
जय जगदंबा परिवाराच्या वतीने संचालित सर्व शैक्षणिक संकुलातील शिक्षकांसाठी क्षमता वृद्धी प्रशिक्षण. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. जय जगदंबा परिवार संचालित सर्व शैक्षणिक संकुलातील सर्व शिक्षकांना शिक्षक क्षमता वृद्धी संस्था अंतर्गत प्रशिक्षणाची सुरुवात करण्यात आली आहे. सदर प्रशिक्षण वर्गाचे उद्घाटन जगदंबा परिवाराचे अध्यक्ष डॉक्टर कपिल कोरके यांच्या हस्ते करण्यात आले. सदरचे प्रशिक्षण सलग 7 दिवस चालणार आहे. प्रशिक्षणाच्या चौथ्या दिवसापर्यंत दयानंद शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे माजी प्राचार्य हनुमंत जगताप, प्राध्यापक डॉक्टर गणेश मुडेगावकर, दुसऱ्या दिवशी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था वेळापूरचे अधिव्याख्याता डॉक्टर प्रभाकर बुधाराम, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चपळगाववाडीचे शिक्षक तुकाराम जाधव, तिसऱ्या दिवशी SVCS हायस्कूलचे प्रभाकर बोडके, ढेपे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज सोलापूरच्या सौ पुष्पा विभूते, तर प्रशिक्षणाच्या चौथ्या दिवशी संगमेश्वर कॉलेज सोलापूरचे प्राध्यापक शिवराज देसाई, डॉक्टर गणेश मुडेगावकर यांनी प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन केले. या शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षणास जय जगदंबा परिवार संचालित जय जगदंबा बहुउद्देशीय संस्था सर्जापूर, जय भवानी महिला व शिक्षण प्रसारक मंडळ वैराग, जय कालिका माता शिक्षण प्रसारक मंडळ पानगाव, श्री स्वामी समर्थ शिक्षण प्रसारक मंडळ वैराग, अमर ज्योती शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर या शैक्षणिक संकुलातील सर्व शिक्षक सहभागी झाले आहेत.
तर क्षमता वृद्धी हे शिबिर संस्थेनं आयोजित केलेलं आहे. कुणी आयोजित केलेलं आहे आणि हे कशासाठी आयोजित केलेलं आहे?
हे शिबिर आमचे संस्थापक डॉक्टर कपिलदादा कोरके, संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष यांनी आयोजित केले. आयोजित करण्याचं कारण काय? कारण सरकारी आम्हाला हे प्रशिक्षण मिळालं होतं मागच्या एक महिन्यापूर्वी, पण या प्रशिक्षणामध्ये वेगामध्ये प्रशिक्षण आम्हाला दिल्यामुळं संपूर्ण प्रशिक्षण काय व्यवस्थित समजलं नव्हतं. पण भविष्यकाळामध्ये आमची संस्था इतर कोणत्याही संस्थेपेक्षा मागं राहू नये, आमचे शिक्षक कधीच कमी पडू नये, आमचे शिक्षकांना सुद्धा समाजामध्ये असताना किंवा आमचे शिक्षक आपल्या विद्यार्थ्यापुढे ज्यावेळेस जातील त्यावेळेस त्यांना सगळ्या क्षमता विद्यार्थ्यांच्या लक्षात येऊन विद्यार्थी आपला कसा चांगला होईल, कसा हुशार होईल, समाजामध्ये त्याचं नाव कसं लौकिक मिळेल, अशा प्रकारचे प्रशिक्षण असल्यामुळं त्या विद्यार्थ्यांमध्ये हे अंग रुजवण्याकरता आमच्या संस्थापकांनी हे प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे.
कोणकोणत्या जगदंबा संस्थेत, जगदंबा परिवारातील कोणकोणत्या संस्थेतील शिक्षक सहभागी झाले? संस्थेचे नाव.
जय भवानी महिला शिक्षण प्रसारक मंडळ वैराग, जय जगदंबा बहुउद्देशीय शिक्षण संस्था, अमरज्योती शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर, जय कालिका माता शिक्षण प्रसारक मंडळ पानगाव आणि स्वामी समर्थ शिक्षण प्रसारक मंडळ वैराग असं या पाच संस्थेतील साधारणतः 250+ शिक्षक सहभागी आहेत.
या ठिकाणी उपस्थित आहेत दररोज दररोज.
4 तास दररोज.
हे पहिलाच उपक्रम असेल खाजगी संस्थेनं प्रशिक्षण राबवण्याचा.
अख्ख्या जिल्हा महाराष्ट्रामध्ये पहिला उपक्रम आहे.
महाराष्ट्रात पहिला उपक्रम आहे खाजगी संस्था,
कुठल्याही जिल्ह्यामध्ये नसून महाराष्ट्रामध्ये पहिला की जे खाजगी संस्थेने हा उपक्रम शिक्षणामार्फत केला.
शिक्षण विभागाच्या वतीनं हा उपक्रम आयोजित केला होता, परंतु हा खाजगी संस्थेच्या मार्फत स्वखर्चानं आयोजित करण्याचा हा महाराष्ट्रामध्ये पहिला प्रसंग आहे आणि पहिला प्रयोग आहे.
पहिलाच प्रयोग आहे. येस.
याचा फायदा संस्थेच्या शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना होणार आहे.
होणारच. भविष्य काळामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणच बदलले ना. या वर्षी पहिली, दुसऱ्या वर्षी दुसरी, तिसरी असं सगळं बदलत गेले. इथून पुढे 4 वर्षात सगळ्या वर्गाला अभ्यासक्रम लागू पडणार. त्याच्यामुळं अख्ख्या देशामध्ये एकच अभ्यासक्रम. सगळ्यात कुठेही जावा, कुठल्याही राज्यात जावा, तुम्हाला हेच पुस्तक असणार.
आणि
त्या पुस्तकात बदल नाही, परीक्षेत बदल नाही. कुठलाही विद्यार्थी हेच परीक्षा देऊन आपण नेट JETची परीक्षा तयारी जास्त करू शकतो. म्हणून CBSE अभ्यासक्रमाची भविष्यात आत्ताच्या काळामध्ये खूप गरज आहे.
आणि संस्थेचं यापुढील दृष्टिकोनही अजून वेगवेगळी शिबिरं आयोजित करून विद्यार्थी तथा शिक्षकांना पूर्णपणे प्रवीण करण्याचा हेतू यामागे आमचे युवा संस्थापक आदरणीय डॉक्टर कपिलदादा कोरके यांचा आहे आणि त्यांनी तो राबवावा असा आम्हाला सुद्धा मनोमन वाटतंय.
शिक्षकांना जास्त वाटतं बघ.
विशेष म्हणजे संस्थेच्या या प्रशिक्षण शिबिराला संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर कपिलदादा कोरके आणि जय भवानी महिला शिक्षण प्रसार मंडळाच्या सचिवा माजी जिल्हा परिषद सदस्य सौ सुरेखा काकी कोरके ह्या संपूर्ण 2 ते 6 वाजेपर्यंत दररोज हजर असतात, स्वतः हजर असतात.
दररोज स्वतः हजर असतात दोघं पण.
या प्रशिक्षणाचा सगळ्या शिक्षकांना मोठ्या प्रमाणात फायदा होईल.
फायदा निश्चित होणार, निश्चित निश्चित.
100% फायदा होणार, 100%, 100%.
स्वतःची प्रगती अधिक विद्यार्थ्याची प्रगती इथून भविष्य काळात होणार ती होणार.
विद्यार्थ्यांची प्रगती होईल. ओके.